नरबळी देऊन मग गुप्तधन काढायचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. आम्ही असंच पाहू राहिलो, नरबळी एक शोधू राहिलो असं मला सांगत होता तो. एक लेडीज म्हातारी त्यांनी आणली होती, मग तिचा बळी दिला का नाही दिला ते मला पूर्ण कल्पना नाही त्याची. एक लेडीज म्हातारी त्यांनी आणली होती, मग तिचा बळी दिला का नाही दिला ते मला पूर्ण कल्पना नाही त्याची.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातल्या राजूर शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. शहराच्या मध्यवर्ती भागात वंदना कलेक्शन समोर असलेल्या जुन्या पडक्या घरात काही लोक गूढ विधी करत असल्याचं स्थानिकांना दिसलं आणि जेव्हा पोलिसांनी तिथे धाड टाकली तेव्हा उघड झालं एक भयावह वास्तव. घराच्या आतमध्ये लिंबू, हळद, गुलाब फुले, अगरबत्ती, कुंकू, पाणी, काडीपेटी आणि एका खोलीत खणलेला खड्डा हे सर्व तंत्रमंत्र विधीचं साहित्य पोलिसांना आढळलं. घरात 4 पुरुष आणि एक महिला बसलेली होती आणि ते सगळे काहीतरी विधिमार्ग करत होते. पोलिसांच्या माहितीनुसार सादिक बेग, जाफर बेग, अनिकेत काळपांडे, निलेश रेवास्कर आणि विष्णू हजारे हे तांत्रिक आरोपी वेगवेगळ्या जिल्ह्यातील आहेत. त्यांनी राजूरमधील गिरीश बोराडे यांच्या कुटुंबाला सांगितलं होतं, तुमच्या घरात सोन्यानं भरलेली पेटी आहे, आमच्या तंत्रशक्तीनं आम्हाला ती दिसत आहे, पण त्या पेटीवर साप आणि काही दृष्ट शक्ती असल्याचं सांगून त्यांनी 10,000 रुपयांचा विधी खर्च मागितला. सोन्याच्या पेटीचं स्वप्न दाखवत त्यांनी त्या कुटुंबाची फसवणूक करण्याचा प्रयत्न केला. मात्र स्थानिकांचा दावा आहे की हा प्रकार नव्हता तितकाच जुना आहे. तब्बल 6 महिन्यांपासून हा प्रकार सुरू असल्याचं बोललं जात आहे. गुप्तधन शोधण्यासाठी बळी दिला असा आरोप केला जातोय. तसेच संबंधित कुटुंबाकडून इतरांनाही गुप्तधन काढण्यासाठी फोर्स करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे.
कालचा प्रकार असा होता की त्यांनी गुप्तधन काढण्यासाठी मालेगावचा कोण म्हणते मांत्रिक आणला होता आणि त्याच्यामार्फत काढायचा प्रयत्न चालू होता त्यांचा. तर त्यांना पोलीस स्टेशनला नवी फोन गेला, असे असे प्रकार चालू आहे इथं.
हं.
तर त्यांनी पोलीस स्टेशनला फोन करून पोलीस स्टेशनने त्यांना सगळ्यांना ताब्यात घेऊन चौकशी चालू होती.
तर ही जागा कोणाची आहे?
गिरीश विनायक बोराडे यांच्या मालकीची, म्हणजे त्याच्या वडिलांच्या नावावर येते वाटतं, भाऊबंदकीमधली त्यांच्या.
यातला काय जुना काही व्यक्तिगत वाद वगैरे काय असं काही?
जुना म्हणजे असं की यांनी याच्यापूर्वी एक मांत्रिक आणला होता, <clears throat> संगमनेरजवळचा मांत्रिक आहे, त्याचा माझ्याकडे मोबाईल नंबर पण आहे.
हं.
त्याच्यामार्फत गुप्तधन काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता आणि त्या मांत्रिकाने त्यांना सांगितलं होतं, इथं जर नरबळी दिला तर इथं गुप्तधन तुम्हाला मिळू शकतं. त्या मांत्रिकाचा नंबर पण माझ्याकडे आहे आणि तो वैयक्तिक मला गिरीश बोराडे सुद्धा फोर्स करीत होता का तुला मी तुझ्या शेतात मी काढून देतो.
धन काढून देतो बा असं, तुम्ही मांत्रिकाला बोलव, लागलं तर खर्च मी करीन म्हणे, पण तू कर म्हणे, तुला गुप्तधन मिळेल. असा त्यांनी मला फोर्स करायचा प्रयत्न केला. मी त्या आमिषाला काही बळी नाही पडलो. नाही, परत त्यांनी 2-3 वेळा मला सांगायचा प्रयत्न केला, पण मी त्याच्याकडे कानाडोळा केला का त्या बाबाला तू आण बा असं, तुझ्या इथं काढायचा प्रयत्न कर, मी माझ्या इथं काढणार आहे म्हणे, आम्ही असं असं पाहू राहिलो, नरबळी एक शोधू राहिलो बा असं मला सांगत होता तो.
मग तुम्हाला असं वाटलं का आपल्या शेतामध्ये धन आहे किंवा बाजूला आजूबाजूला?
नाही, तो आम्ही काही विचारच नाही केला नंतर. नाही, त्यांनी केलेला आहे तो प्रयत्न तिथं, म्हणजे ते म्हणजे एक नरबळी देऊन मग गुप्तधन काढायचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी.
नरबळी म्हणजे कोणाच द्यायचं होतं?
एक लेडीज म्हातारी त्यांनी आणली होती, मग तिचा बळी दिला का नाही दिला ते मला पूर्ण कल्पना नाही त्याची.
लेडीज म्हातारे. तुम्ही पाहिली होती?
हो, प्रत्यक्ष बघितली होती.
तुम्हाला काय आवडतं? दिला असेल?
काय काय
दिला असेल नरबळी?
शक्यता 100% तर वाटते, कारण त्यांनी ही घटना आहे 7 महिन्यापूर्वीची.
ती म्हातारी कोण होती काय माहिती?
नाही, काहीच माहीत नाही मला त्याच्याविषयी.
हा काय प्रकार चालू होता? काय करायचं होतं यांना?
यांना फक्त गुप्तधन काढायचं होतं, नरबळी देऊन गुप्तधन काढायचं होतं, बाकी काहीच नव्हतं.
पण कोणाचा द्यायचं होता?
आता ते त्यालाच माहिती आहे. प्रत्यक्ष ज्यावेळेस त्याला पोलीस ताब्यात घेतील, त्याचे गुन्हे दाखल होतील, त्यावेळेस त्याची पूर्ण माहिती मिळेल.
कोणाला?
गिरीश बोराडे किंवा त्याच्या फॅमिलीला, त्याचे सासरा एक त्यात इन्व्हॉल्व आहे, हजारे म्हणून आहे, तो त्यात जास्त इन्व्हॉल्व आहे.
ही घटना म्हणजे अंधश्रद्धेच्या नावाखाली फसवणुकीचं जाळ आहे. लोकांना भ्रमात टाकून तंत्रमंत्राच्या नावाखाली पैसे उकळणे हा गंभीर गुन्हा ठरतो. या प्रकरणावर महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध अधिनियम 2013 अंतर्गत कलम 3(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 21व्या शतकातही अशा अंधश्रद्धा आणि तंत्रमंत्राच्या प्रथा जिवंत आहेत, हे समाजासाठी लाजिरवाणं वास्तव आहे. जागृती, शिक्षण आणि कठोर कायदेशीर कारवाई हाच या अंधश्रद्धेवर उपाय आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
म्हणजे.